माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज दत्त जयंती, दत्ताचे गाणे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच मला दिले सुंदर डोळे, तूच मला दिले सुंदर डोळे, कधी नाही पाहिले दिंडीचे सुख सोवळे, कधी नाही पाहिले दिंडीचे सुख सोवळे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला सुंदर कान, तूच दिले मला सुंदर कान, कधी नाही केले मी भजन पूजन, कधी नाही केले तुझे भजन पूजन. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिलीस मला सुंदर वाणी, तूच दिली मला सुंदर वाणी, कधी नाही म्हटले तुझे गोडगोड गाणी, कधी नाही म्हटले तुझे गोडगोड गाणी. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला सुंदर हात, तूच दिले मला सुंदर हात, कधी नाही येऊन पाहिले तुझ्या मंदिरात, कधी नाही येऊन पाहिले तुझ्या मंदिरात. चुकलो रे देवा चुकलो रे, चुकलो रे देवा चुकलो रे, तुझ्या चरणी येऊन कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. तूच दिले मला सुंदर मन, तूच दिले मला सुंदर मन, कधी नाही झाले तुझ्या नामात चरण, कधी नाही झाले तुझ्या नामात लीन, कधी नाही झाले तुझ्या नामात लीन. चुकलो रे देवा चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे. चुकलो रे दत्ता चुकलो रे, चुकलो रे दत्ता चुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो रे, तुझ्या चरणी कधी नाही झुकलो. दत्त दिगंबरा दत्ता दिगंबरा यावो, दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो, दयाळा मला भेट द्यावो. दत्त दत्त दत्त.